भाजपचे नेते आणि वनमंत्री गणेश नाईक हे वारंवार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आव्हान देताना दिसत आहेत. गणेश नाईक हे बावीस ऑगस्ट रोजी ठाण्यामध्ये जनता दरबार घेणार आहेत. मंत्री झाल्यानंतर गणेश नाईकांचा ठाण्यातील हा दुसरा जनता दरबार आहे आणि त्यामुळे आगामी पालिका निवडणुकीच्या तोंडावर गणेश नाईकांनी एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यावर स्वारी केल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. बघूया. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात नाईकांची स्वारी, गणेश नाईक ठाण्यात घेणार दुसरा जनता दरबार. होम ग्राउंडवरच शिंदेंविरोधात नाईकांचा एल्गार. वनमंत्री गणेश नाईक यांची मंत्रिमंडळात एंट्री झाल्यापासून नाईक हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर वारंवार आव्हान उभं करताना पाहायला मिळत आहेत. मंत्री झाल्यापासूनच गणेश नाईक यांचं ठाण्याच्या राजकारणावर बारीक लक्ष आहे. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेला खिंडीत गाठण्याची एकही संधी गणेश नाईक यांनी मंत्री झाल्यापासून सोडलेली नाहीये. आता एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यावर गणेश नाईक पुन्हा एकदा स्वारी करताना दिसत आहेत, कारण बावीस ऑगस्टला गणेश नाईक हे ठाण्याच्या गडकरी रंगायतनमध्ये जनता दरबार घेणार आहेत. मंत्री झाल्यापासून गणेश नाईक यांचा हा ठाण्यातील दुसरा जनता दरबार आहे. वनमंत्री गणेश नाईक यांचा ठाण्यामध्ये बावीस ऑगस्टला गडकरी रंगायतनमध्ये जनता दरबार होणार आहे. गणेश नाईक यांचा हा ठाण्यातील दुसरा जनता दरबार आहे. पहिला जनता दरबार चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गणेश नाईक यांनी ठाण्यात घेतला होता. गणेश नाईक हे मंत्री झाल्यापासून या ना त्या कारणाने एकनाथ शिंदे यांना आव्हान देताना पाहायला मिळत आहे. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची लॉटरी लागल्याचं म्हणत नुकतंच गणेश नाईक यांना शिंदेंना डिवचल्याचं पाहायला मिळालं.
जेव्हा मी पालकमंत्री होते, सावरांची वडील त्यावेळेला डीपीसी मध्ये असेल, वनगा, सावरा, आणखी कोण कोण, हा एकनाथ शिंदे पण ऐकला का? आता बाब अशी की प्रत्येकाच्या नशिबाची लॉटरी लागते का त्याला? आणि एकनाथ शिंदे लॉटरी लागते, आनंद आहे त्या गोष्टी. पण माझं म्हणणं आहे की कमवलेलं टिकव टिकवता आलं पाहिजे. काय बोललो मी? किती कमवलं त्याच्यापेक्षा नाही, किती कमवलं आणि कसं कमवलं आणि कसं टिकवलं हे जनसामान्याची नजर असते.
लॉटरी लागली त्याबद्दल नरेश म्हस्के यांनी प्र-, प्र-, प्रक्रिया दि-, प्रतिक्रिया दिलेली आहे. खरं म्हणजे या राज्यामध्ये अडीच वर्षामध्ये जे मी मुख्यमंत्री म्हणून काम केलं, एक टीम म्हणून काम केलं, ते राज्याला माहीत आहे आणि त्याचमुळे या राज्यामध्ये Mahayuti सरकार लँडस्लाईड विक्टरी आली आणि आम्ही हंडी फोडली. ती थर कमी थर लावले नाही, दोनशे बत्तीस थर लावून हंडी फोडली. ही विकासाची हंडी आहे आणि दोनशे बत्तीस आमदार या महाराष्ट्राच्या इतिहासात कधी आले नव्हते. त्यामुळे, अ, कामावर या महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला मतदान केलेलं आहे.
तर गणेश नाईक हे वरिष्ठ मंत्री आहेत, त्यांनी अशी वक्तव्य टाळायला हवीत असं म्हणत नरेश म्हस्के यांनी गणेश नाईक यांना डिवचलंय. म्हस्के यांनी वारंवार वरिष्ठ वरिष्ठ असं म्हणत नाईक यांना वयावरून डिवचण्याचा प्रयत्न केला.
मी या ठिकाणी त्यांना तेच सांगतोय, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना सांगतोय की Mahayuti आपली चांगली चाललेली आहे, अशा वरिष्ठ नेत्यांना कुठेतरी संयम बाळगायला सांगा, अशा पद्धतीची वक्तव्य नको, त्यांना आठवण करून द्या. Eknath Shinde साहेब जर आघाडीतनं बाहेर पडले नसते तर या महाराष्ट्राने युतीची सत्ता बघितली नसती, हे त्यांना कोणीतरी सांगा. अशा पद्धतीची वक्तव्य करू नका, ते वरिष्ठ नेते आहेत.
shivsena खासदार नरेश म्हस्के यांनी वयावरून डिवचल्यानंतर गणेश नाईक यांनी ही शिवसेनेला जशास तसं उत्तर दिलंय.
दादा, ते लॉटरी आता कोणाला लागली कोणाला लागली तो विषय आता नको. दादा ना, अरे आज, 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 आज हे बघा, मी एवढंच सांगतो की माणसाचं वयाचं नंबर हे फक्त बहाणा असतो. जो कार्यक्षम असतो तो कायम दिसतो आणि भविष्य काळामध्ये दाखवून देऊ.
गणेश नाईक मंत्री झाल्यापासून त्यांनी ठाण्याच्या राजकारणावर लक्ष देत एकनाथ शिंदेंना वारंवार डिवचल्याचं पाहायला मिळालं. मंत्री झाल्यापासून गणेश नाईकांनी ठाण्याच्या राजकारणाकडे बारीक लक्ष दिलंय. चोवीस फेब्रुवारीला ठाण्यात गणेश नाईकांनी पहिला जनता दरबार घेतला. सोळा मार्च ठाण्यात सर्वात सिनियर मंत्री मीच असं वक्तव्य गणेश नाईक यांनी केलं. दोन एप्रिल एकनाथ शिंदेंच्या कार्यकाळात कामच झाली नसल्याचं गणेश नाईकांनी वक्तव्य केलं आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंवर निशाणा साधला. सत्तावीस जून नवी मुंबईचे वैरी बाहेरचे आहेत असं म्हणत नाईकांनी शिंदेंवर पुन्हा एकदा अप्रत्यक्ष निशाणा साधला. एकवीस जुलै नवी मुंबईचं पाणी चोरल्याचा गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर अप्रत्यक्ष आरोप केला. एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यातील संघर्ष सर्वश्रुत आहे. त्यात मंत्री झाल्यापासून या संघर्षाचा दुसरा अंक सुरू झालाय. गणेश नाईक हे एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्याच्या राजकारणात लक्ष घालत शिंदेंना आव्हान देताना दिसतात. आगामी पालिका निवडणुकीच्या तोंडावर या संघर्षाला आणखीनच धार येण्याची शक्यता नाकारता येत नाही. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.